Rheumatoid Arthritis म्हणजे काय, आता आपण हे पाहूया. Rheumatoid Arthritis हा साधारणतः रक्तामध्ये असणाऱ्या दोषामुळे, ज्याच्यामध्ये anti-CCP positive, rheumatoid factor positive किंवा निगेटिव्ह असे प्रकार असतात आणि हा जनरली स्त्रियांच्यामध्ये मुख्यत्वे करून खूप कॉमनली दिसून येतो. त्यांचं वयोमान साधारण हे 30 ते 60 या एज ग्रुपमध्ये किंवा काही पेशंटमध्ये कमी वयात किंवा काही पेशंटमध्ये जास्त वयामध्ये सुद्धा दिसून येतो. आणि त्याच्यानंतर ह्या पेशंट्समध्ये जनरली लहान जे हाताचे, पायाचे सांधे असतात किंवा मनगट आहे, यांना मुख्यत्वे करून सूज येते आणि अशा पेशंटना मॉर्निंग स्टिफनेस, म्हणजे सकाळच्या वेळेला आपलं शरीर रखडलेलं आहे किंवा आपल्या हाताचे सांधे, पायाचे सांधे रखडलेले आहेत असे जाणवतात.